मी विनोद पाटील परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त अशा स्टेटमेंटने आलो आहे. आज आपण आलो आहे टेरेमध्ये, सटाणा म्हणजे जी डाळिंबाची पंढरी म्हणतो आपण त्या एरियामध्ये आलो आहे. सटाणापासून पुढं नामपूर, नामपूरपासून पुढं टेंब, टेंब गावाला आलो आपण महेंद्र महेंद्र वाघ यांच्या प्लॉटवर.
वाघ.
मिरचीचा प्लॉट आहे. महेंद्र वाघ यांनी बलराम आणि नवल पी एम अशा दोन व्हरायट्या लावल्या आहेत. थोडंसं त्यांचं म्हणणं होतं थोडासा प्रॉब्लेम दिसतोय प्लॉटमध्ये, तर चक्कर मारून जा. तर मग आज आपण आलो होतो, थोडं लेट झालो, दुकानाच्या गर्दीमुळे आपण लेट निघालो होतो, लेट झालो. प्लॉट झाला आहे किती दिवसाचा?
पंचवीस दिवस.
पंचवीस दिवसाचा प्लॉट झाला आहे बलरामचा. पंचवीस दिवसाच्या मानाने डेव्हलपमेंट खूप छान आहे. त्यांनी रूट पण लावलेत त्याच्यातच, मिरचीमध्येच रूट लावले डाळिंबाची, सेंद्रियाची. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की ह्या ज्या जमिनी आहेत या जमिनींमध्ये थोडासा रूट कॉईलचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मग रूट कॉईल येणार आहे तर तुम्ही बेड भरताना एस एस पी वगैरे वापरून घेत चला. आणि राहिला विषय कंटिन्यू पंचवीस तीस दिवसाचे झाड झाल्यानंतर बेड लूज ठेवण्याचा प्रयत्न करा. बेड लूज ठेवण्याचा प्रयत्न करा, म्हणजे जी रूट कॉईल आहे रूट कॉईल होत नाही. आणि राहिला विषय थ्रिप्सचा, तर वातावरण एवढं अपडाऊन आहे तरी खूप प्रमाणात थ्रिप्स असं काही वाटत नाही. प्लॉट चांगला आहे आणि जशी आपली कन्सेप्ट आहे स्वस्तात मस्त अशा ट्रीटमेंटनेच आत्तापर्यंत प्लॉट आपण इथपर्यंत आणला आहे. पंचवीस दिवसाच्या मानाने तुम्ही फुटवे बघू शकता मिरचीला, दिसत आहेत का मिरचीला फुटवे बघू शकता. आणि डेव्हलपमेंट बी खूप छान आहे पंचवीस दिवसाच्या मानाने. पत्ती चांगली आहे. कुठेतरी रूट कॉईलचा प्रॉब्लेम आहे, पण आपण त्यांना ॲप्लिकेशन दिले आहेत दोन. याला खूप काही केलं आहे असं काही नाही. पहिले जे प्रारंभिक आपले डोस आहेत ते डोस दिलेत. स्प्रेमध्ये आपण त्यांना आता व्ही सी हंड्रेड दिलं, व्ही सी हंड्रेड पोलीस आणि बायोविटा एकत्र स्प्रेला दिलं आहे. त्याच्यामुळे जो थ्रिपची पानं कर्लिंग वगैरे दिसत असतील ते पण रिकवर होतील. आणि झायटॉनिक सॉरी फॉस्फरिक ॲसिड दिले, फॉस्फरिक ॲसिडने बेड लूज होईल. आणि नंतर लगेच आपण झायटॉनिक एमची त्यांना एक ॲप्लिकेशन दिलं आहे, त्याच्याने पण कवर होईल. आणि पुढच्या हाताला त्यांना एक पांढरी माशी, थ्रिप्स, मावा, तुडतुडा, लाल कोळी कवर होईल असं, आणि एक मायक्रोन्यूटन त्याच्यात दिले. तर म्हणजे आपण इकडच्या भागात माझा अंदाज खूप मिरच्या नसतील ना?
नाही नाही.
खूप नाही मिरच्या, मिरच्याचे तुरळक प्लॉट आहेत आणि ती चॅलेंज आपण घेतली आहे इथं की आपल्याला इथं प्लॉट सक्सेस करून द्यायचं आहे. जे आपण म्हणतो डाळिंबाच्या आजूबाजू आजूबाजू डाळिंब आणि मध्यभागात मिरची आहे असं म्हटलं तरी चालेल. तिथं आपल्याला मिरची सक्सेस करून द्यायची आहे आणि शंभर टक्के सक्सेस होईल. कारण भाऊंचं नियोजन खूप छान आहे, कारण ते इथून इथून आभोण्याला औषध घ्यायला येतं, म्हणजे मग त्यांची जी मानसिकता आहे ती लगेच लक्षात येते की त्यांना प्लॉट सक्सेस करायचा आहे. आणि आपण पण शंभर टक्के शब्द देतो की हा प्लॉट आपण सक्सेस करू, चांगलं यील्ड काढून देऊ त्यांना, आणि ते पण कमी खर्चात चांगलं उत्पन्न काढून देऊ. आजपर्यंत आहे परफेक्ट प्लॉट आहे. फक्त आता आपल्याला आपल्याला चॅलेंज जे आहे ते चॅलेंज अडतीस दिवसापासून तर पंचेचाळीस दिवसापर्यंत मिरचीला जे चॅलेंज आहे ते चॅलेंज ॲक्सेप्ट करून आणि ते सॉल्व आउट करणं आहे. पण चांगले जर कीटकनाशक, चांगले बुरशीनाशक त्या पिरियडमध्ये गेले तर अडचण येत नाही आणि परफेक्ट मॅनेजमेंट राहिली तर मिरचीसारखं सोपं पीक कुठलंच नाही. जर मनाची तयारी राहिली आणि कंटिन्युटी राहिली तर मिरचीसारखं सोपं पीक आणि मिरचीसारखं पैसे देणारं पीक दुसरं कुठलं नाही. टोमॅटोनंतर हे पीक आहे की जे मुबलक पैसा अवेलेबल करून देतं आणि जो म्हणतो ना आपण जे कष्ट घेतो, जो दमतो त्याचा आनंद देणारं हे एक पीक आहे. भाऊ, आत्तापर्यंत तुम्हाला आतापर्यंत तुम्हाला व्हॉट्सअपला पाहिलेलं होतं, ऐकलेलं होतं, यूट्यूबला ऐकलेलं होतं, पण मग जे प्रत्यक्षात मी जी ट्रीटमेंट दिली त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो, बरोबर. एकदम कमी खर्चात आणि एकदम सुटसुटीत अशी ट्रीटमेंट दिली तुम्ही.
हां हां
जे रोगावर जे पाहिजे ते औषध दिले तुम्ही.
पाहिजे, बरोबर. आणि पण एक ठीक आहे, तुम्हाला आता खूप लांब यावं लागतं, त्याच्यामुळं एक ती थोडीशी दमछाक होती तुमची.
हो.
पण जसं जे मी ट्रीटमेंट सांगतो ना ती ट्रीटमेंट नव्याण्णव टक्के अवेलेबल होईल असं नाहीच, कारण खूप मोठे मोठे दुकानदार जरी जरी असले तरी काही काही फॉर्म्युले जे असतात ते आम्ही आमच्याकडंच ठेवतो आणि ते फॉर्म्युले शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
हो.
ते हाताळताना प्रॉब्लेम यायला नको म्हणजे ते फॉर्म्युले आमच्याजवळ ठेवतो, बाकी काही नाही. पण मग कमी खर्चात आतापर्यंत तुम्ही खुश आहात?
होय हो, एकदम कमी खर्चात. त्या मानाने प्लॉट फार डेव्हलप झालेला आहे.
का डेव्हलप झालं आहे पंचवीस दिवसाच्या मनाने डेव्हलप खूप चांग चांगला प्लॉट डेव्हलप झाला आहे.
हो.
आत्तापर्यंत माझा अंदाज तीन ॲप्लिकेशन झाले जमिनीतून ना, चौथा आत्ता जाईल आणि तीन का चार चौथा स्प्रे झाला आहे.
हो हो, तीन आपले. हो.
चौथा स्प्रे काल झाला आहे.
हो.
काल वीस हंड्रेड पहिला स्प्रे आपण लान्सर गोल्डचा दि सॉरी ॲक्ट्राचा दिला होता, दुसरा लान्सर गोल्डचा दिला.
लाल सरबत.
हां, आणि तिसऱ्यामध्ये माझा अंदाज त्यांना यायला जमलं नव्हतं तेव्हा त्यांनी सिमोडीज घेतला होता ना, सिमोडीज घेतला, सिमोडीज आणि बायोटा घेतला होता.
हां, समज.
आपण आता आता खूप हायर मॉलिक्यूल टाकण्याची गरज वाटत नाही मला, कारण त्यांना व्हॅल्यूम फ्लेक्झी पण खालून गेलं आहे आणि आता वीस हंड्रेड पोलीस गेले. प्लॉट बऱ्यापैकी फ्रेश आहे, प्लॉट खूप चांगला आहे. मित्रांनो, मिरची टोमॅटो पिकाबद्दल काही अडचण आली तर माझा व्हॉट्सअप नंबर आहे, माझा यूट्यूब आहे आणि रोज आपण आपल्या इन्स्टाला एक नवीन व्हिडिओ टाकतो, तो आवर्जून पाहत जा, म्हणजे नवीन मॉलिक्यूल जे येतं त्यांचं कॉम्बिनेशन काय आहे आणि त्यांचं प्रमाण काय आहे ते कळेल. काही अडचण आली शंभर टक्के कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.